ज्योती खेडकर यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर. श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे सौ. ज्योती सुधीर खेडकर यांना नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. शहराच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प घेऊन आपण या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचे ज्योती खेडकर यांनी सांगितले. अजितदादा पवार यांचे जे व्हिजन आहे त्याप्रमाणे श्रीगोंद्याचा विकास करणार, श्रीगोंद्याची बारामती घडवणार अशी ग्वाही त्यांनी दिली. पत्रकार परिषदेत बोलताना ज्योती खेडकर यांच्या उमेदवारीबाबत घनश्याम शेलार म्हणाले, शहराच्या प्रत्येक भागाची माहिती आणि सामाजिक कामाचा अनुभव लक्षात घेऊन पक्षाने त्यांना उमेदवारी दिली आहे. दुसरीकडे भाजपला इतर पक्षांमधून उमेदवार आयात करावे लागत आहेत, ही त्यांची दुर्दशा आहे, असा टोला त्यांनी पाचपुते गटाचे नाव न घेता लगावला. राजेंद्र नागवडे म्हणाले, निवडणुकीनंतर बेबनाव होतो हे पाहायला मिळते, म्हणूनच घनश्याम अण्णांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करून पारदर्शकतेने काम केले जाईल. अण्णासाहेब शेलार यांनी सांगितले, सर्वसामान्य जनतेतून नगराध्यक्ष असावा अशी अपेक्षा होती, त्या अपेक्षेला न्याय देत ज्योतिताईंची उमेदवारी जाहीर केली आहे. राहुल जगताप यांनी भाषणात शुद्ध पाण्याच्या योजनेवर भाष्य करताना म्हटले, ज्यांनी योजनेची घोषणा केली त्यांनी ती कशी राबवली यावर विचार करण्याची वेळ आली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार प्रदर्शन बाळासाहेब नाहाटा यांनी केले. या पत्रकार परिषदेस घनश्याम शेलार, राजेंद्र नागवडे, राहुल जगताप, अण्णासाहेब शेलार, बाळासाहेब नाहाटा, ज्योती खेडकर, सुधीर खेडकर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ज्योतिताई सुधीर खेडकर यांची नगराध्यक्षपदाची उमेदवारी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतला आहे. शहरातल्या सर्व नागरिकांशी चर्चा करून मग आदरणीय अण्णा असतील, आदरणीय राजेंद्र दादा असतील, अण्णासाहेब असतील, नाटासाहेब असतील, दत्ताभाऊ असतील, भगवान आबा असतील, आम्ही सर्वजण एकत्रित बसलो. शहरातल्या सर्व ज्येष्ठांशी, युवकांशी चर्चा करून ज्योतिताईंची नगराध्यक्षपदासाठीचा उमेदवारी भरण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतला आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून जे जे काम करता येईल हा करण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा नेहमी राहिला आहे. आणि ह्याही निवडणुकीमध्ये ज्योतिताईंच्या नेतृत्वाखाली हा पॅनल उभा करत असताना चांगल्या पद्धतीचे सर्व बाकीचेही नगरसेवकांचे उमेदवार देऊन सक्षमपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक लढणार आहे आणि भक्कम असा पॅनल उभा करून सर्व उमेदवार निवडून आणून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमच्या सगळ्यांचं भर राहणार.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या व्हिजनप्रमाणे या शहराचा विकास होण्यासाठी आणि ही निवडणूक पूर्ण ताकदीनं जिंकण्यासाठी या ठिकाणी आत्ताच सर्व नेत्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे. आणि एक शहराला विकासाची दिशा योग्य पद्धतीने देणारे उमेदवार म्हणून ज्योतिताई सुधीर खेडकर यांची उमेदवारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं निश्चित केलेली आहे. मला विश्वास आहे की आम्ही सगळे नेते एकत्रपणानं प्रयत्न करून ज्योतिताई आणि खालचे 22 नगरसेवक आहेत हे जिंकण्यासाठी ताकदीनं प्रयत्न करू आणि या शहरातली जनता निश्चितपणानं या उमेदवारीचा स्वीकार करत नगराध्यक्षपद तर निश्चितपणानं निवडून देईल जनता, याच्याबद्दल आमच्या मनात एक किंचितही शंका नाही. ॲब्सोल्यूट मेजॉरिटी देखील फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या चिन्हावरती असणाऱ्या उमेदवारांची होईल हा विश्वास देखील मला निश्चितपणानं आहे. कारण शहरातला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याची क्षमता ही फक्त आदरणीय अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि म्हणून लोक आमच्या उमेदवाराचा स्वीकार करून आम्हाला अखंड बहुमत देऊन नगराध्यक्ष निवडून देतील हा विश्वास मला या ठिकाणी निश्चितपणानं आहे. परंतु कुठलीही योजना होत असताना नगर परिषदेच्या सभागृहाचा ठराव जो आहे तो ठराव महत्त्वाचा असतो आणि नगरसेवक हे पाचपुते साहेबांच्या अंकित असल्यामुळं त्यांनी ठराव देत असताना घोडवारच्या योजनेचा दिला. मी ही योजना कुकडीवरून करावी अशा प्रकारची मागणी जी होती ती व्यवहार म्हणून आणि श्रीगोंदा शहराचं कल्याण म्हणून ती आवश्यक होती आणि त्याच्यासाठी मी 2 वर्ष संघर्ष केलेला आहे. अनेक वृत्तपत्राने त्याच्या बातम्या छापल्या, वृत्तपत्रानं देखील, आणि मी महाराष्ट्रातल्या अशा फेल्लीवर झालेल्या ज्या योजना आहेत त्या योजना देखील मी त्या ठिकाणी मांडलेल्या होत्या. वृत्तपत्रानं, मीडियानं त्याला अत्यंत चांगल्या प्रकारची प्रसिद्धी देखील दिलेली होती. संघर्ष केला. या शहरामध्ये ज्या ज्या गोष्टी चुकीच्या होत्या त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी जनतेचा आवाज बनून आवाज उठवण्याचा कायम प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, मी सौ ज्योती सुधीर खेडकर. होऊ घातलेल्या श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मला सर्व नेत्यांनी, त्यामध्ये आदरणीय घनश्यामांना, राहुलदादा, राजूदादा, बाळासाहेबजी नाहटा, अण्णासाहेब शेलार यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला अध्यक्षपदाची उमेदवारी घोषित केली. प्रथमतः मी त्या सर्वांचे मनापासून आभारी आहे. आदरणीय अजितदादा असतील, भुजबळ साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी श्रीगोंदा नगर परिषदेची ही लढाई लढू इच्छिते. मी अध्यक्षपदाची उमेदवारी करत असताना अध्यक्षपदाचं नेतृत्व करण्याची संधी मला या नेत्यांनी दिली. हे करत असताना जे 22 उमेदवार माझे आहेत नगरसेवक पदासाठी इच्छुक असणारे, ज्यांना हे सर्व नेते नगरसेवक पदाची उमेदवारी घोषित करतील, मी जाहीरपणे सांगू इच्छिते की फक्त मीच नव्हे तर माझे 22च्या 22 नगरसेवक जास्तीत जास्त संख्येने निवडून येण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करणार आहे. श्रीगोंदा शहराबाबतीत जर बोलायचं झालं तर जास्त काही मला बोलायची गरजच नाही, कारण सर्वांनी आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी श्रीगोंदा शहराची झालेली दुरावस्था पाहिलेलीच आहे.
श्रीगोंदा शहराचा सर्वांगीण विकास हेच माझं ध्येय असणार आहे. श्रीगोंदा शहराला बारामती शहर बनवायचं आहे. ज्यावेळी अजितदादा श्रीगोंदा शहरात येतील त्यावेळेस निश्चितच मी बारामतीमध्ये आलो की काय हा भास त्यांना मी करून देणार आहे. आणि हे करत असताना मला सर्व नेत्यांनी ज्यांनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवली आहे, जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, या सर्वांना सोबत घेऊन मी हे सर्व काम करणार आहे. त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. निवडून आल्यानंतर श्रीगोंदा शहराच्या सुरुवातीलाच जे काही रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, जी काही पाण्याची दुरावस्था आहे, जे पाणी आपल्याला पिण्यासाठी येत आहे ते काय माध्यमाचं आहे सगळ्यांना माहीत आहे. पाणी असतील, लाईट असेल, सगळ्यात महत्त्वाचं असेल तो सरकारी दवाखाना, जिथे माझ्या गोरगरीब माता भगिनींना, माझ्या वडीलधारी लोकांना खरोखर ही न परवडणारी जे काही हॉस्पिटल आहेत त्यामुळे त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये जावं लागतं, परंतु तिथे गैरसोय आहे. शेजारूनच जाताना सर्वजण ज्ञात होतात की हे सरकारी हॉस्पिटल आहे, कारण तिथलची जी काही दुर्गंधी आहे ती सांगून देते की इथे काय चाललेलं आहे आणि तिथे कुठल्याही व्यवस्थित सुविधा नाही आहेत. आणि त्यामुळे नगरसारख्या शहरामध्ये, बारामतीसारख्या शहरामध्ये, पुण्यामध्ये आपल्या गरिबांना जावं लागतं आणि ते थांबवण्याचं काम मी निश्चितपणे करणार आहे. असे अनेक कामं आहेत की जे मला माझ्या या कार्यकाळामध्ये मार्गी लावायचे आहेत. हे करत असताना मला सर्व माझ्या मतदारांची साथ नक्कीच लाभणार आहे आणि येणारी निवडणूक ही माझी नसून सर्व जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. त्यामुळे विजयाचा गुलाल निश्चितच मला आणि माझ्या 22 उमेदवारांना, माझ्या सर्व नेत्यांना मिळणार आहे, हे मी इथे जाहीरपणे सांगू इच्छिते. जी निवडणूक आता होणार आहे त्या निवडणुकीमध्ये मी निश्चितच बहुमताने विजयी होणार आहे माझ्या 22 उमेदवारांना घेऊन. आणि यासाठी मला तुम्हा सर्वांची, सर्व मतदारांची, माझ्या माता भगिनींची गरज आहे. मी तुमची एक मुलगी म्हणून, एक मैत्रीण म्हणून, एक बहीण म्हणून मी आपणाला जाहीरपणे मदत मागत आहे. आपण निश्चितच मला साथ द्याल अशी मी इथे इच्छा व्यक्त करते.
पत्रकार किशोर मचे, Lokkranti News, श्रीगोंदा.